चालतंय, संध्याकाळी बोलू चालेल.
हो,
मोरे साहेब आहेत. नमस्कार. या.
2019च्या दरम्यान इथं एक शाखा चालू झाली, तिथपासून हे काम इथलं चालूच आहे. आणि आत्ता सध्या वाई फेस्टिवल वाईमध्ये फार मोठ्या प्रमाणात साजरा होत असतो आणि तो जो हे 18वं वर्ष आहे, तर त्याच्यातून आम्ही रक्तदान शिबिर, शहीद जवानांना सायकल रॅली किंवा एंटरटेनमेंट, मनोरंजन. आत्ता एक टीव्हीवर तो जो कार्यक्रम दिसतो तो आत्ता वाईमध्ये लाईव्ह चालू आहे. विविध गुणदर्शन म्हणजे सातारा जिल्ह्यातले जे काही कलाकार मंडळी असतील त्यांना एक व्यासपीठ मिळवून देण्याचं आपण एक काम त्या माध्यमातून करत असतो. ठेवी स्वीकारणे, कर्ज देणे हे बँकिंग झालं, पण त्याच्याबरोबर सामाजिक भावना मनात ठेवून किंवा ते सगळी जपणूक करणं गरजेचं असतं. त्यामुळे जरा नेहमीच मिळायचं असतं. आणि आनंदाची गोष्ट ही आहे आज माझ्यासाठी की मला वाटतं मी मागच्या वर्षी काहीतरी सिव्हिल हॉस्पिटलच्या संदर्भात, हां, मी वाईटचाच आहे, अपडाऊन करत होतो 6 वर्ष मागच्या.
डेली असतात.
आत्ता हे पण वाईटचे आहेत, मितेश मोरे हे ब्रँच मॅनेजर आत्ता आहेत. मी ह्याच्या आधी होतो, तर मी तेव्हा ती बातमी वाचली होती आणि तेव्हा मला कळलं होतं की तुमचं कार्य पण म्हणजे सातारमध्ये असून एवढं मोठं काम असून कधी तुम्ही असे प्रकाश होतात किंवा कधी प्रसिद्धीसाठी झटलेला मला कधीच बघायला नाही मिळालेलं. आणि मग ती बातमी आणि एक ह्यांची आमची मैत्री झाली, यांच्या कुठल्याही बातम्या ते मला सेंड करायचे बघायचे, तर मला ते पेपरमध्ये पण बघायला मिळालं. ॲक्च्युली ते मी तुम्हाला ते सांगत राहून गेलो की बाबा आपल्याला कधी म्हणजे आणि तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं आमच्याकडे काही माध्यमच होतं की बाबा तुमचं कार्य हे तो पूर्णपणे सामाजिक दृष्टीनं तुम्ही काम करताय आणि ते खूप आनंददायी. म्हणजे आमच्यासारख्या संस्थेला म्हणजे उत्कर्षाच्या आमचे काही संचालक आहेत जे कुठलं असं इतर कुठलं प्रसिद्धी म्हणा किंवा फार काही अपेक्षा न करता फक्त काम करणे, आणि ह्याच्यात तुमचं योगदान खूप आम्हाला एक आदर्श होतंय.
हे काम आपलं जे आहे आता जे चाललेलं आहे, ते गेली 10-15 वर्ष काम चाललं आहे.
आम्हाला हां,
जस्ट आताच फोन आला, सिव्हिल अशी डेड बॉडी झालेली आहे.
बरं,
लगेच त्यांना ऑन the spot लगेच लागेल ते सामान घेऊन आलो आता लगेच 2.
ते तुमचं हो, ते पण तुमचं आता पण 4-5 हजार वर्षात तरी जास्त काहीतरी झालं असेल.
आता कोल्ड स्टोरेज मधल्या काळामध्ये नव्हतं सातारामध्ये. गेली 50 वर्षामध्ये संतोष महाडिक आपले कर्नल साहेब आहे, त्यांची बॉडी ठेवायला मला भाग्य मिळालं.
बरं, पण आता चालू केलं परत ते पण. बरं,
तिथं CT scan machine आहे, त्या ठिकाणी आणण्यासाठी ते भाग्य मिळालं. असे आंदोलन भरपूर झाले आणि ते सक्सेस झाले. सातारा जिल्ह्याचे दरपत्रके आपण लावले संघर्षातून. प्रत्येक दवाखान्यामध्ये गेला तुम्हाला तर बोर्ड दिसेल दरपत्रकाचा, ग्रामीण असो हे असो. आणि रोज अन्नदान शिबिरला असते. आणि सकाळपासून एक विधायक कामं मी वाट बघत असतो की ज्या दिवशी वाढदिवस, रोजचं काम चालू असतं, पण हा दिवस थकून लोकांचा.
चालू असतं. हां हां, काहीतरी विशेष असं.
आता आशाभवन झालं, सकाळी पोकळी शाळा म्हणून एक आहे तिथं, तिकडे गेलो. आता एक शाहू बोर्डिंगला चाललो आहे. असे दिवसभर विद्यार्थी कामं असतात. आनंद वाटतो की आपल्या आयुष्याचा काहीतरी उपयोग होतो.
काहीतरी आणि म्हणजे आम्हाला अजून आनंद वाटेल की
बाकी डोक्यात काही नसते. कारण एरोड्यामध्ये त्या एरोड्याच्या जेलर साहेबांनी ते तोही कार्यक्रम मला फार चांगला केला.
जाऊन आला तुम्ही. बरोबर.
तिथे वर्षारोपण वगैरे काम.
ठीक आहे, म्हणजे आम्हालाही तेवढाच अभिमान वाटेल की तुम्ही आज आमच्याकडे आलेला आहे.
आनंद वाटला मला.
आणि आपलं छोटंसं अजून एक काम करायचं आहे. आपलं शनी मारुती मंदिरमध्ये आपण ब्लड डोनेशन कॅम्प जे आहे त्याचं उद्घाटन आपल्याला करायचं आहे.
बरं, द्वारकावाले किरण शेट्टी माझे मित्र खास.
त्यांना पण घेऊन जाऊ सोबत तुमच्यासोबत, म्हणजे <laughs> तुमच्या कस्टमर त्यांनाही सांगा.
या
तर दोघंही संगती आला तर आम्हाला आनंद वाटेल.
किरण शेठ आहेत.
तत्पूर्वी आम्हाला तुमचा वाढदिवस साजरा करायचं भाग्य लाभतंय, तर आपण ते छोटासा कार्यक्रम करूयात. फक्त तर तिथे गेला तर चालेल.
हो, चालेल चालेल.
जे नगरसेवक होते ते त्यांचे बंधू, बरोबर ना?
बरोबर. हां, ST depot त्यांचे भाऊ आहेत अजून एक ते.
Yes yes.
बरोबर ना?
बोल ना. तुमच्या इथेच झाले.
संभाजीनगर 5 पण एक काम करा ना, तुम्ही इथं उभं राहा ना.
नाही नाही, असू.
दिसतंय का सगळं? होतं ना कवर? हां.
ओके.
नमस्कार. आज उत्कर्ष पतसंस्था आणि वाई जिमखाना यांच्या संयुक्त विद्यमाने वाई फेस्टिवल जो साजरा होत असतो, त्या वाई फेस्टिवलच्या अनुषंगाने आपण रक्तदान शिबिर आयोजित करत असतो. फेस्टिवलचं हे 18वं वर्ष आहे आणि रक्तदान शिबिर आपण सातारामध्ये चालू करून हे आता तिसरं वर्ष आहे. तर या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी आपल्याला सातारचे सामाजिक कार्यकर्ते रविंद्र कांबळे इथं उपस्थित राहिलेत. खरं तर त्यांचा मौलिक वेळ होता. त्या गडबडीच्या धावपळीच्या काळात त्यांनी आत्ता जे आपल्याला माहिती दिली, त्यांनी 5-6 कार्यक्रम करून इथं आलेले आहेत. थोडाच वेळ द्या म्हणलं आम्हाला आणि त्यांनी आपली विनंती मान्य केली आणि ते इथं आलेत. तर मी त्यांना विनंती करतो की त्यांनी दीप प्रज्वलन करावं आणि उद्घाटन झालं असं जाहीर करावं.
जरा.
अहो घ्या की. तुम्ही घ्यायचं आता डिस्प्लेला तुम्ही घ्यायचं.
घ्या घ्या, शेवट घ्या.
हो, घ्या की तुम्ही.
शेवटी आपण हात लावूया, आपण हात लावूया शेवटी.
हात लावायचं.
मग.
एक वाढदिवसानिमित्त.